अर्थ स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत दोन हजार सव्वीस हे नूतन वर्ष जानेवारी ते डिसेंबर पर्यंत तुमच्यासाठी कसं असणार आहे. सर्वात प्रथम आपणा सर्वांना या नूतन वर्षाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देऊन आजच्या या महत्त्वपूर्ण माहितीला सुरुवात करते. आपण दोन हजार सव्वीस या वर्षाचं वार्षिक राशीफल समजून घेत आहोत अगदी महिन्याप्रमाणे, त्यामुळे नक्कीच हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ असणार आहे. संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तुमची धनुरास आहे, राशीप्रमाणे माहिती घेत आहोत, त्यामुळे या नूतन वर्षामध्ये ग्रहांचं परिवर्तन कोणत्या होणार आहे का किंवा कोणते मोठे ग्रह तुम्हाला विशेष फल प्राप्त करून देणार आहेत ते प्रथम समजून घेऊ. ग्रहमंडळातील गुरुदेव जे कर्क राशीतनं गोचर करतील, राशीपत्रिकेतील अष्टमातनं गोचर करतील, तुमच्यासाठी विशेष संधीचा काळ घेऊन येतील. त्यामध्ये तुमच्या स्वभावामध्ये चिकित्सा, जिज्ञासा मोठ्या प्रमाणात पाहायला मिळणार आहे आणि त्याचबरोबर तुमचं व्यक्तिमत्व उंचावण्यासाठी, तुम्हाला उत्तुंग यश प्राप्त करून देण्यासाठी गुरु महाराजांची कृपा पाहायला मिळणार आहे. हे झालं गुरुदेवांचं फळ, कारण गुरुदेव कारण गुरुदेव हे कर्क राशीतनं जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या महिन्यामध्ये वक्री अवस्थेत गोचर करणार आहेत, त्यामुळे ते सप्तमाचं सुद्धा फळ देणार आहेत. त्याचबरोबर अष्टमस्थानातनं दोन जून ते एकतीस ऑक्टोबर पर्यंत गोचर करणार आहेत, तेही विशेष फळ प्राप्त होईल. आणि ऑक्टोबर ते डिसेंबर मध्ये भाग्यातनं गोचर करतील, त्यावेळेस तुम्हाला भाग्य आणि शुभ संकेताची वारंवार रेलचेल तुमच्या आयुष्यात पाहायला मिळणार आहे. मग महत्वपूर्ण असा गुरुदेवांचं फळ तुम्हाला समजून आलं असेल. शनी महाराजांचं वक्री अवस्थेतील गोचर तुमच्यासाठी श्रेष्ठ ठरणार आहे. या दरम्यान तुम्ही अधिक कार्यक्षम व्हाल. ए I software क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय, मीडिया क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय, तुमच्यासाठी विशेष संधीचा काळ घेऊन येणारी ही संपूर्ण स्थिती शनी महाराजांच्या कृपेने राहणार आहे. तर आता आपण समजून घेतलं शनी महाराजांची कृपा कशी होऊ शकते. त्याचबरोबर मोठे दोन ग्रह अर्थात राहुदेव आणि केतुदेव यांचं सुद्धा परिवर्तन पाच डिसेंबर पर्यंत दोन हजार सव्वीसच्या होणार नाहीये. त्यामुळे राहुदेव हे तृतीयातनं गोचर करतील आणि केतुदेव हे भाग्यातनं गोचर करतील. आता राहुदेवांचं शुभ फळ तुम्हाला जसं ए आय सॉफ्टवेअरमध्ये शुभ यश देणार आहे, तसेच कीर्ती आणि प्रसिद्धीचे वारंवार शुभ संकेत घेऊन येणार आहे. नवीन काहीतरी कार्यामध्ये मन रमवणारं, कार्यक्षम करणारं, इच्छाशक्ती वाढवणारं हे हे राहुदेवांचं गोचर असणार आहे. या दृष्टीने सप्तमाला पाहतायत, त्यामुळे काही अंशी मतभेद, कलह नात्यामध्ये होऊ शकतात. जोडदाराचं सौख्य तुम्हाला या संपूर्ण वर्षभरामध्ये संमिश्र प्रमाणात मिळू शकतं. आता आपण समजून घेऊयात शिक्षण, आरोग्य, विवाह, त्याचबरोबर नोकरी आणि उद्योग व्यवसायामधील सुख कसं मिळू शकतं. तर सर्वात प्रथम समजून घेऊ शिक्षणाचे योग कसे आहेत. शिक्षण स्थानामध्ये असणारी मेष राशी अर्थात मंगळदेवांच्या कृपेने ज्यावेळेस मंगळदेव उच्चस्थ असतील अठरा जानेवारी ते चोवीस फेब्रुवारी या दरम्यान तुम्हाला विशेष चांगलं फळ मिळेल. शिक्षणामध्ये उत्तम यश प्राप्त होईल, लाभ प्राप्त होतील. त्याचबरोबर जे तुम्ही शिक्षण घेताय त्यामध्ये मन रमेल, चांगलं काम तुमच्याकडनं होईल. तुम्ही एखाद्या विषयाची पीएचडी करताय किंवा या दरम्यान तुमच्या काही परीक्षा असणार आहेत तर त्यामध्ये सुद्धा उत्तम यश मिळू शकतं.
या संपूर्ण नवीन वर्षामध्ये तुम्हाला नवीन काही ऍडमिशन्स करायचे असतील, नवीन काही कोर्सेस सुरू करायचे असतील, जॉईन करायचे असतील तर यासाठी फॉर्म फिलअप करण्यासाठी चांगला कालावधी जानेवारी ते मार्च आणि ऑक्टोबर ते डिसेंबर या दरम्यान खूप सुंदर आहे. त्याचबरोबर जून ते ऑक्टोबर पर्यंत संमिश्र प्रमाणात असणार आहे. त्यामुळे विशेष तुम्हाला ज्या सांगितलेले महिने आहेत या महिन्यामध्ये तुम्ही नवीन कार्याची सुरुवात करू शकता शिक्षणासाठी. ज्यांचं शिक्षण मेडिकल क्षेत्रामधलं आहे, गणितासंदर्भातलं आहे, अर्थात इंजिनिअरिंग क्षेत्रातलं शिक्षण घेताय किंवा गणितामध्ये पीएचडी करताय तर तुमच्यासाठी एक विशेष चांगला कालावधी दोन हजार सव्वीस मध्ये आहे. या वर्षभरामध्ये तुम्ही चांगला अभ्यास करू शकणार आहात आणि त्यातनं उत्तम यश प्राप्त करून घेऊ शकता. ऑकल्ट क्षेत्रातील शिक्षण तुम्हाला सुरू करायचं आहे, वास्तू किंवा ज्योतिषशास्त्रामध्ये शिक्षण घ्यायचं असेल तर त्यासाठी सुद्धा सुंदर आणि चांगला कालावधी हे दोन हजार सव्वीस वर्ष दर्शवतं. अष्टमात गुरुदेव गेले की तुम्हाला जिज्ञासा निर्माण होते, संशोधन कार्य वाढतं आणि त्या माध्यमातनं ज्या अभ्यासामध्ये गूढता आहे असे अभ्यासक्रम सुरुवात करण्यासाठी तुमची इच्छाशक्ती वाढत असते. त्यामुळे ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र या क्षेत्रातलं शिक्षण सुद्धा तुम्हाला सुरू करता येऊ शकतं किंवा वेदासंदर्भातलं शिक्षण तुम्हाला सुरू करायचं तर त्यासाठी सुद्धा सुंदर काल हाच दिसून येत आहे. पंचम स्थानावरनं संतान योग सुद्धा पाहिला जातो. अर्थात संतान योग पाहताना दाम्पत्यांची कुंडली हाताळणं आवश्यक असतं. त्या माध्यमातून समजू शकतं की संततीचे योग कधी आहेत, कधी संतती तुम्हाला राहू शकते, कन्सिव्ह होण्याचे योग कधी आहेत, हे आपण दाम्पत्यांच्या पत्रिकेनुसार नक्कीच लग्न कुंडलीनुसार समजून घेऊ शकतो. परंतु राशी पत्रिकेनुसार सुद्धा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर हे वर्षातील शेवटचे तीन महिने अतिशय श्रेष्ठ कालावधी दर्शवतो आणि त्याचबरोबर याच वर्षातील जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल हे सुद्धा चार महिने अतिशय श्रेष्ठ म्हणता येईल. तसेच संतती सौख्याच्या दृष्टीने हे वर्ष संमिश्र आहे. काही अंशी तुमच्या संततीच्या शिक्षणाबाबतीमध्ये, आरोग्याबाबतीमध्ये काळजी चिंता वाटू शकते किंवा त्यांचं विवाहाचं कार्य संपन्न होत नाहीये त्याबद्दल सुद्धा तुम्हाला विशेष टेन्शन राहू शकतं किंवा काळजी राहू शकते. याचं कारण म्हणजे अष्टमातील गुरुदेव तुम्हाला तुमच्या संततीबाबत जास्त विचार करण्यास प्रवृत्त करू शकतात. म्हणून काही अंशी आपण याच्यासाठी उपासना देणार आहोत, त्या तुम्हाला करायच्या आहेत. प्रेम प्रणयाचं सुद्धा पाचवं घर आहे, तर प्रणयाचं सौख्य तुम्हाला या वर्षभरामध्ये उत्तम मिळेल. किरकोळ प्रमाणात मतवैचारिकता राहतील पण फार मोठ्या प्रमाणातील कुयोग नक्कीच नाहीयेत. जोडीदाराचं सुख कसं मिळेल समजून घेऊयात. तिने राहुदेव सप्तमाला पाहतायत कारण ते तृतीयातनं गोचर करतायत, त्यामुळे तुमच्या जोडीदारासोबत संघर्ष, मतभेद हे वारंवार राहू शकतात. एखाद्या विशिष्ट कार्यासाठी कार्यक्षेत्र तुम्ही निवडलेलं आहे, त्यात तुम्ही काम करताय, पण काही अंश तुमच्या जोडीदाराची साथ सोबत मिळत नाहीये, असे काही गेल्या तीन वर्षापासून तुम्हाला अनुभव येत असतील, याचे काही विशिष्ट कारण आहेत, परंतु राहुदेवांच्या कृपेने या वर्षभरामध्ये तुम्हाला वारंवार या गोष्टी दिसून येणार आहेत. पण दुर्लक्ष करणं हे तुमच्यासाठी फार महत्त्वाचं राहू शकेल, जेणेकरून तुम्ही जे कार्यक्षेत्र निवडले यामध्ये यश प्राप्त करून घेता येऊ शकेल. मन रमवण्यासाठी, कार्यक्षम होण्यासाठी या गोष्टी फार गरजेच्या आहेत.
तुमच्या पत्नीचं किंवा पतीचं सौख्य किंवा सहकार्य तुम्हाला या वर्षभरामध्ये संमिश्र प्रमाणात मिळू शकतं. काही अंशी मतभेद राहू शकतात. विवाहाचे योग सुद्धा पाहिले जातात. ज्यांना विवाह करायचा आहे अशा वधूवरांना सांगू इच्छिते, दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी विवाह कार्य संपन्न करून देणारं आहे. ज्यांना विवाह करायचा त्यांनी नक्कीच प्रयत्न करायचे आहेत. अष्टमातील गुरुदेव जरी असले तरी सुद्धा तुम्हाला विवाहाचं कार्य संपन्न करून देऊ शकतात. त्यातील प्रमुख तीन महिने जे सुरुवातीचे असणार आहेत, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च, या तीन महिन्यात विवाहाच्या कार्याला विशेष गती प्राप्त होऊ शकते. विवाहाचं कार्य सिद्धीला जाऊ शकतं. आणि दुसरे आणखीन तीन महिने आहेत जे सुद्धा तुम्हाला विशेष लाभदायक असणार आहेत, ते म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर. या तीन महिन्यामध्ये तुमचं विवाहाचं कार्य सिद्धीला नक्कीच जाऊ शकतं. ज्यांच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये विवाहाचे योग सुरू आहेत अशा वर्गाला सांगू इच्छिते, जरी तुम्हाला अष्टम भावात गुरुदेवांचं गोचर असलं तरी सुद्धा तुम्हाला विवाहाचे योग जन्मकुंडलीमध्ये सुरू आहेत म्हणून आणि विवाहाच्या कार्यामध्ये काही थोड्याफार अडचणी जरी आल्या तरी सुद्धा विवाहाचं कार्य संपन्न होऊ शकतं. यासाठी तुमची जन्मलग्न कुंडली तपासून पहा. याचबरोबर भाग्य आणि शुभ संकेताच्या दृष्टीने नूतन वर्ष काय म्हणतं, अतिशय श्रेष्ठ आहे. या ठिकाणी केतुदेव उपस्थित आहे, त्यामुळे केतुदेवांची थोडीशी कृपा छत्रछाया तुमच्यावर असणार आहे. अध्यात्मामध्ये तुम्हाला रममाण करणार आहे. आध्यात्मिक उपासना नित्यनेमाने तुमच्याकडनं करून घेणार आहेत, हेही चांगलं फळ केतुदेवांच्या कृपेने मिळेल. धार्मिक तीर्थस्थळांना भेट देणं, धार्मिक कार्यामध्ये सहभाग नोंदवणं या चांगल्या गोष्टी सुद्धा या दरम्यान घडू शकतात या संपूर्ण वर्षामध्ये आणि त्या माध्यमातून तुमचा भाग्योदय घडेल. तुमच्या जीवनातील अडचणी, संघर्ष या कमी झालेल्या सुद्धा दिसून येऊ शकतो. याचबरोबर नवीन नोकरीची संधी सुद्धा आपण भाग्यावरनं पाहतो आणि त्या दृष्टीने परदेशात, परराज्यात तुम्हाला शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी जायचंय तर त्यासाठी तुम्हाला शुभ संकेत घेऊन येणारी स्थिती आहे. नवीन नोकरी सुद्धा प्राप्त होऊ शकते. एम एन सी कंपनीमध्ये ज्यांना जॉब पाहिजे त्यांना सांगू इच्छिते, हे नवीन वर्ष तुमच्यासाठी नक्कीच चांगलं आहे. तुम्ही प्रयत्न करायचे आहे, तुमच्या प्रयत्नांना यश येऊ शकतं. याचबरोबर गव्हर्नमेंट खात्यामध्ये नोकरीसाठी ज्यांना प्रयत्न करायचे किंवा स्पर्धा परीक्षेची तयारी करायची त्यांच्यासाठी सुद्धा हे नूतन वर्ष नक्कीच आव्हानात्मक तसेच यशदायी असं असणार आहे. व्यवसायाच्या दृष्टीने दोन हजार सव्वीस हे वर्ष काय म्हणतं? व्यवसाय स्थानामध्ये कन्या रास येते आणि बुधदेवांची स्थिती दर महिन्याला परिवर्तित होणारी असते, परंतु या ठिकाणी शनी महाराजांची सप्तम दृष्टी येते, त्यामुळे शनिदेव तुमच्याकडनं अतिशय जास्त कष्ट करून घेणार आहेत संपूर्ण वर्षभरामध्ये. यातील सत्तावीस जुलै ते अकरा डिसेंबर हा कालावधी वगळून बाकीचा संपूर्ण काळ तुमच्यासाठी श्रेष्ठ आहे. उपासनेत राहून शनी महाराजांची कृपा छत्रछायेच्या खाली तुम्ही आहात, कारण तुम्हाला साडेसती आहे.
तर हे विशिष्ट कालावधी जो तुम्हाला सांगितला जुलै ते डिसेंबरचा कालावधीमध्ये तुमच्याकडनं जास्तीत जास्त काम करून घेणं, तुमच्यावर जास्तीत काम करणं असे काहीसे फळ शनी महाराज देतील. शनी महाराज तुम्हाला कर्मनिष्ठ करणार आहेत. या वर्षभरामध्ये तुमच्याकडनं चांगली कामे हाती घेणं आणि त्या कामातनं यश प्राप्त करून देणं हे चांगलं फळ शनी महाराजांच्याच कृपेने मिळणार आहे. म्हणून तुम्हाला एक सल्ला देण्यात येतो की महत्वाकांक्षी शनी महाराज तुम्हाला करतात, तसेच तुम्हाला काही अंशी चिंतन करायला लावतात. म्हणजेच एखाद्या गोष्टीचं खूप काळजी चिंता तुम्हाला करायला लागू शकते. म्हणून मेडिटेशनचा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे, जेणेकरून तुम्ही चिंता काळजीतनं मुक्त व्हाल, टेन्शनमधनं बाहेर याल आणि चांगलं काम वेळेत तुम्ही पूर्ण करू शकाल. अधिक काम होणार आहे, त्यामुळे वेळेचं सुनियोजन करावं असं वर्षाच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला सल्ला देऊ इच्छिते. लाभाची स्थिती उत्तम आहे. ज्यांना व्यवसाय करायचे त्यांना व्यवसायातनं उत्तुंग असे यश संपादन होणार आहे. इलेक्ट्रॉनिक वस्तू, प्लास्टिक, रबर, संगणक क्षेत्र, केमिकल क्षेत्रामध्ये शिक्षण घेऊन व्यवसाय करणाऱ्या वर्गाला नक्कीच संधी प्राप्त होईल. व्यवसायामध्ये यश संपादन होईल. सोनी चांदीचे व्यापारी वर्ग, गोड पदार्थ, खाद्यपदार्थ या संदर्भातील व्यावसायिक वर्ग यांना सुद्धा उत्तम यश आहे. खरेदी विक्री करणारा वर्ग अर्थात रिअल इस्टेटमध्ये काम करणारा वर्ग यांना मात्र शनिदेवांची विशेष कृपा प्राप्त झालेली दिसून येणार आहे. या वर्षात त्यांच्याकडनं जास्तीत जास्त कामे होणार आहेत आणि त्या माध्यमातून लाभाचे संभवतात. बाराव्या घरामध्ये वृश्चिक रास येते आणि मंगळाचं दीड महिन्याला परिवर्तन होत असतं. त्यामुळे या ठिकाणी येणाऱ्या दृष्ट्या फार महत्वाच्या ठरतात तुम्हाला तुमच्या खर्चाच्या दृष्टीने विचार करण्यासाठी. या ठिकाणी दहावी दृष्टी शनी महाराज देत आहेत. हे बारावं स्थान शनी महाराजांचं स्वतःचं आहे आणि त्यावरती शनी महाराज दृष्टी देतात त्यावेळेस नक्कीच तुम्हाला व्यवसायासाठी मोठी गुंतवणूक करायला प्रवृत्त करतात. अर्थात दोन हजार सव्वीस हे वर्ष व्यावसायिक दृष्टीने मोठ्या गुंतवणुकीचा आणि त्या ठिकाणी मोठे गुंतवणूक करून लाभ प्राप्त करून घेणारं असं असणार आहे. मोठ्या खर्चाचे योग फक्त तुम्हाला समाधान प्राप्त करून देतील, सकारात्मक खर्च या वर्षात होणार आहे असं सांगू इच्छिते. मग आता तुम्हाला या वर्षभरामध्ये कोणती काळजी चिंता राहू शकते किंवा आरोग्य कसं राहू शकतं हे समजून घेऊयात. आरोग्य स्थानावरती शनी महाराजांची तृतीय दृष्टी येते, त्यामुळे तुम्हाला जुने एखादे आजार असतील, बीपी, शुगर, थायरॉइड किंवा ॲलर्जीचे काही प्रॉब्लेम्स आहेत तर अशा वर्गाला सांगू इच्छिते विशेष तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे. या संपूर्ण वर्षभरामध्ये थोड्याफार प्रमाणात कुरघोडी आरोग्याच्या राहू शकतात, तक्रारी राहू शकतात, पाय पावलांमध्ये विशेष थकवा जाणवू शकतो आणि त्याचबरोबर स्पर्धक निर्मिती या वर्षात होणार आहे. त्यामुळे नक्कीच आता आपण उपासनेकडे जाऊयात. उपासना कोणती कराल? सगळ्यात प्रथम म्हणजे तुम्हाला शनिदेवांची लहान पनोती सुरू आहे जी संपूर्ण वर्षभर राहणार आहे. त्यामुळे साडेसाती आणि उपाय असा एक सेपरेट व्हिडिओ केलेला आहे, आपल्या चॅनलवर अपलोड आहे, नक्की जाऊन तुम्ही तोही समजून घ्या. आणि आता आपण शनिदेवांची कोणती उपासना करायची समजून घेऊयात. शनिदेवांचा जप करू शकता किंवा शनी स्तोत्र पठण करू शकता. या संपूर्ण वर्षभर तुम्हाला शनी स्तोत्राचं पठण केल्याने तुमच्या जीवनातील संघर्ष, कष्ट, आळस, नैराश्य या सगळ्या गोष्टीतून तुम्ही बाहेर पडू शकता आणि जीवनामध्ये उत्तम यशस्वी होऊ शकता. तसेच या संपूर्ण वर्षभर तुम्हाला दत्त महाराजांची आणि मारुतीची सेवा केल्यामुळे नक्कीच तुमच्या जीवनामधील पती पत्नींमधील संबंधांमध्ये मतभेद, कलह असतील तर ते सुद्धा कमी होण्यासाठी मदत होऊ शकते. म्हणजेच तुम्हाला संपूर्ण वर्षभर कोणती उपासना करायची आहे तर सगळ्यात प्रथम म्हणजे शनी महाराजांची आणि मारुती रायाची सेवा करायची आहे, उपासना करायची आहे आणि त्याचबरोबर दत्त महाराजांची सुद्धा सेवा तुम्हाला वर्षभर करायची आहे. जीवनात आनंद, उत्कर्ष, समाधान प्राप्त करून घेण्यासाठी, आर्थिक लाभ, संचय या वर्षभरामध्ये मोठ्या प्रमाणात होण्यासाठी सुद्धा दत्त महाराजांची सेवा तुमच्यासाठी विशेष ठरू शकते. मग यामध्ये तुम्ही रीम द्राम दत्तात्रेयाय नमः या सोप्या मंत्राचा जप करू शकता किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा सुद्धा जप करू शकता आणि जीवनामध्ये यशस्वी होऊ शकता. आज आपण समजून घेतलं धनुराशीच्या जातकांना संपूर्ण दोन हजार सव्वीस हे नूतन वर्ष कसं असणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण विशिष्ट व्हिडिओला घेऊन. तोपर्यंत आत्ता आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.